गाईज काय थंडी आहे. तुमच्याकडे पण अशीच परिस्थिती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर भयानक थंडी आहे. इथे ना मी ब्रेडमध्ये फक्त काय टाकते माहिती आहे तुम्हाला? चीज स्लाइस अँड then दोन्ही साईडनं मस्त हे गरम करायचं आणि हे असं शिवायला खायला खूप आवडतं. आणि बघा कोणाला यो <laughs> आला माझा शिव. इकडे मी माझा चहा ठेवलाय. चला शिवायला हे खायला देते आणि मी ना चहा घेते आणि मग चहा घेता घेता आपण गप्पा मारूया. चहा पीस करते आणि नाश्ता झालाय त्याचा ऑलरेडी, तरी पण मी ब्रेड चीज खायचं म्हटलं का तर लगेच हो धरा. आणि अशा प्रकारे शिवायला खूप आवडतं. पकड, मी चहा घेऊन आले. चल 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 चल.
नु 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 नु.
पाण्याला पण हात लावा <laughs> एवढं थंड हो ना, कसं काय लावावं लागेल?
मला दे.
होय चला चहा घेते.
चला.
माझे आंघोळ वगैरे सगळं आवरलं, शिवायचं आमचा नाश्ता झाला, संजय ऑफिसला गेले, 11:30 वाजले. आणि ना थंडीचं असं किती वेळा आपण चहा घेतला ना काही वाटत नाही. दुपारीसुद्धा चहा घ्यायची इच्छा होते, पण <laughs> काय करणार. तर चला माझं आता रोजचं ठरलं, आंघोळ ते करून आले की पहिला एक कप चहा, त्यानंतर बाकीची कामं अजून सगळं आवरायचे. आणि शिवाय आला, शिवाय ना काल आला मामासोबत. एक मी कप ठेवते.
मग ते ना माझ्या गॉगल.
बर नको आत्ताच नको, आधी ते खा, मी चहा नंतर बोलूया. ओके
हा, मला दाखव.
चालेल, दाखव.
आता.
हो तर शिवायचा गॉगल बघा तुम्ही नक्की. आणि तुमच्याकडे कशी आहे थंडी ते पण कमेंटमध्ये सांगा. काल मामासोबत आला, काय झालं त्याची तब्येत तिथं खराब झाली थोडीशी, त्याला ताप सर्दी आणि डोळ्यांना खूप जास्त असे चिपडं आले होते, त्याला डोळेच उघडेनात रात्री. सकाळी फोनवर संजयने ऐकलं, जे ओरडायला लागले मला बोलले त्याला पहिलं घेऊन ये इकडे. <laughs> तर चला तसंही तिथे सगळे काळजी घेत होते, पण तरी पण त्यांचं होतं नाही आपल्या डोळ्यासमोर आपण नसताना वेगळं असतं, तर दुसऱ्यांकडनं औषधं पित नाहीत. आपण जसं त्याला प्रेमानं लाडणं किंवा ओरडून त्याला समजावून सांगू तसं त्यांना नाही करता येत एवढं, तर घेऊन ये. आणि मग काल भैया मामा आला आणि आज भैया मामा सोडून सकाळी सकाळीच गेला, हो की नाही?
हा.
करमत होतं तुला?
करमत नव्हतं तिथं. किती खोटं बोलावं, इतका तर फोन बघत होता तिथं. मला सगळ्यांनी सांगितलं रात्री 12-12 वाजेपर्यंत फोन सोडत नव्हता. आणि फोन मागितला ना मी अश्विनी त्यांना बोलले ना फोन देऊ नका म्हणून, की लगेच रडायचं आणि मला मम्माची आठवण येते, तेव्हा आठवण यायची. नाही तर अश्विनी म्हणले एकदा सुद्धा तुमचं नाव काढेना. पप्पांनी एक दोन वेळा फोन केला की त्यानं माझा फोन घेतलाय, सकाळपासून घेतलाय, असं करून करून कंप्लेंट यायला लागल्या आणि तब्येत बिघडली. तब्येत बिघडली म्हणल्यावर तर संजना राहावेनाच. तर मग आला आणि आल्यानंतर माझ्या पिल्ल्याला मी अर्धा तास असं घट्ट आवळून धरलं होतं. बापरे, किती दिवसांनी त्याला बघते आणि भेटते असं झालं होतं मला, हो की नाही? चला तू नाश्ता कर, मी चहा घेते, नंतर आपण बोलूया.
उद्या ना एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे आणि त्याची सगळी तयारी आहे. तर घर ना थोडंसं डेकोर करायचं ठरवलं. मी तुम्हाला सांगितलंच होतं मी काय काय वस्तू मागितल्या, तर त्याच्यातलीच ही एक वस्तू. ह्या सगळ्या वस्तू मी कुठून मागितल्या, कशा मागितल्या, ह्या सगळ्याचा डिटेल व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सगळ्याच्या लिंक पण तुम्हाला देणार आहे. तर त्या स्पेशल व्हिडिओची तयारी करते आहे, कारण ना मला आता तो स्पेशल व्हिडिओ शूट करायचा होता. तर असं मी ना छान एक टेबल डेकोरेट करून ठेवला इथे आणि अजून काय काय चेंजेस केलेत घरात ते सगळे तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये, पण त्याचे सगळ्यांचे प्रॉडक्टचे लिंक वगैरे ते सगळं लवकरच एक स्पेशल व्हिडिओ येईल त्याच्यात असेल. तर कसं वाटतं हा टिपॉय ते पण कमेंटमध्ये सांगा आणि मी जे Home decor केले ते पण तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये नंतर नक्की सांगा. असं प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे मी असे फ्लावर ठेवलेत, हे एक ऑल डेकॉर मागवले, ही एक उरळी घेतली आहे. तर कसं वाटले हे सगळे प्रोडक्ट नक्की सांगा. आणि मला हा कॉर्नर खूप खूप जास्ती आवडला. त्यानंतर असे काही स्टिकर्स पण मी आणले होते मार्केटमधनं, ते पण चिटकवलं. दारात छान वाटतं ना असं.
आणि नाहीच एक मी दारात चिटकवलं, हे पण चिटकवलेलंच आहे. कसं रोज रोज रांगोळी काढणं होतं, कधी होतं कधी नाही, त्याच्यामुळे म्हटलं असं छोटंसं दारात असलं ना छान वाटतं, रांगोळी नसली तरी ॲटलिस्ट ते तर आहे ना. <laughs> एक बदलायची आहे, लवकरच बदलू. चलो.
आणि ना मी एक तोरण एक ऑर्डर केलं होतं, ते तोरण पण आले आणि खूप सुंदर तोरण आले. मला तर खूप जास्ती आवडलं, कारण ना त्यांना ना जो एंट्री डोअर आहे ना त्याचा सगळा लुकच चेंज झाला. मला जसं अपेक्षित होतं ना त्यापेक्षाही खूप सुंदर आले हे. आणि त्यांना ना माझा जो एंट्री वे आहे ना तो एकदम असा वेगळाच लुक क्रिएट झाला त्यानं. तर खूप सुंदर दिसतंय ते दारात अडकवल्यानंतर. तुम्हाला पुढे याचा लुक दाखवेलच. आणि हे सगळ्याचे व्हिडिओ म्हणजे हे प्रोडक्ट आहेत याचे लिंक वगैरे सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मी हे सगळं एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याच्यात सगळं असेल.
खूप सुंदर दिसतंय आणि खूप लांबपर्यंत पण आहे, खालपर्यंत एकदम खूप छान मस्त वाटेल.
ठरवलं तर आधीच तो व्हिडिओ दाखवावा, पण आता तो नंतर येईल.
वाटतंय घर कुठे आहे तू? <laughs> आणि ना मी तिथे असं लटकन लावले, ह्या टिपॉय पण इथे रेडी झाला. कसं वाटतंय? खूप सुंदर असं, म्हणजे काय म्हणतात ना, एक फन काय सणवार असल्यावर कसं घरात पॉझिटिव्ह वाईब्स येतात तसे येत आहेत. तिथे ते सगळं ठेवलं, इथे थोडेसे फ्लावर ठेवले दरवाजाला, बाहेरनं खूप सुंदर असं एक लटकन लटकवले. छान वाटतं, इथनं आतमध्ये जायला खूप भारी वाटतं बघा.
मम्मी, गॉगल
<laughs> खूप छान वाटायलंय. आणि हो हो मी असे फ्लावर कुठे कुठे छोटे छोटे फ्लावर ॲड केलेत आणि इथे एक फ्लावर ठेवले असं, तिथे बघा तिथे एक ठेवले आणि किचनमध्ये एक ठेवले.
गॉगल दाखवू सगळं.
तर असे सगळीकडे खूप सुंदर सुंदर शॉपिंग केली आहे. तर हे शॉपिंग हॉल व्हिडिओ ना सेपरेट येणार आहे, तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या आधी तो व्हिडिओ बघायला भेटेल किंवा मग उद्या बघायला भेटेल, तर व्हिडिओ मिस करू नका.
बघा
इथं ना पॉलिथिन ठेवलेत कशा कशाच्या, आणि ह्या शिवाय नवीन गॉगल घेतलाय.
बघा, हे बघा, ह्याला असं जेव्हा सण असतो तेव्हा करायचं, जेव्हा रात्री असते तेव्हा असं करायचं, ह्याला करायचं असतं. हे बघा, असं काढून लावली.
बरं,
आता हे निघली आहे क्यूब, त्याला बॉक्समध्ये ठेवायचं आणि बघा मी एकदम दादाजी दिसते.
दादाचीच डायरेक्ट.
हा, आणि हिरो कसं बनायचं ह्याच्यावर माहिती आहे का?
<laughs>
हे बघा, ह्याला मॅग्नेट असतं, असं करायचं, हिरो वाटतंय
हो, ह्या सनमध्ये बाहेर जाताना. आणि तो असंच 0 नंबरचा आहे. मी आणि संजय चष्मा बनवायला गेलो तर मला पण पाहिजे ते असतं ना, आईवडिलांना असेल की मुलांना त्या गोष्टीचं क्रेज असतं, त्यांना पण पाहिजे असतं.
रात्रीला.
मग त्याच्यासाठी असं चष्मा बनवला आहे. 2 in 1 आहे, म्हणजे उन्हासाठी तुम्हाला ते असे पण ग्लास दिले.
हे बघा, आपण असं बी घालू शकतो. हे बघा,
खूप सुंदर आहे, मॅग्नेट आहे त्याला, ते पटकन चिपकतं, जाऊन पटकन निघतं पण. असं शिवायने बनवलं आहे. आणि ना तो जो हॉल व्हिडिओ आहे तो मिस करू नका, नक्की चेक करा.
असं वरती पण.
मला संजयचं रिॲक्शन घ्यायचं, फार सुंदर दिसायला लागले. आणि थोडे थोडे चेंजेस केलेत. मला 1-2 कमेंट पण आलेल्या की घरात जास्त राडा पसारा करू नकोस, घर सुटसुटीत मोकळं आणि रिकामं छान दिसतं. पण थोडंसं असं कधीतरी ॲड केलं ना नवीन काहीतरी तर आपल्यालाच खूप प्रसन्न वाटतं. आपणच ते बघून बघून अजून जास्ती खुश होतो आणि एक वेगळंच पॉझिटिव्ह वातावरण सगळीकडं पसरतं. नेहमी तेच तेच पण छान वाटत नाही ना.
मम्मी,
जसं आपण स्वतः मेकअप केल्यानंतर आपल्याला भारी वाटतं, रोजच्यापेक्षा वेगळं.
मम्मी, हे झिरो नंबर.
तसंच घराचं पण आहे, आपण थोडंसं काहीतरी चेंजेस नवीन काही ॲड केलं तर ते अजूनच सुंदर आणि भारी वाटतं. तर चला, हे व्हिडिओ शूट झालं आहे, आता थोडंसं एडिटिंग 1-2 व्हिडिओचं ते करते, तुम्हाला भेटते आता थोड्या वेळानंतर. चला आता व्हिडिओ वगैरे सगळं शूटिंग झाले, तर आता पोटपूजेचा टाईम आला आहे. तर चला आज ना मी बनवले सिंपल डाळ खिचडी आणि मसाला पापड बनवायचा आहे. तर त्यासाठी आता मसाला पापड पहिले बनवून घेते आणि आज ना सिंपल खायची इच्छा होती, सो खिचडी. चलो. आणि असे काही व्हिडिओमध्येच नवीन वेगळे काम आले ना, व्हिडिओ शूट काय, तर किचनमधले कामं तर राहूनच जातात. तर ना मसाला पापडची रेसिपी शेअर करते. खूप साधं सिंपल आहे, तुम्ही पण करत असाल, पण चला परत एकदा बघा. आणि बाळा इकडं चालूच आहे का?
इथं मम्मा बनवायले मसाला पापड.
तेल आपल्याला सगळीकडे व्यवस्थित पहिल्यांदा लावून घ्यायचं आणि ना मायक्रोवेव्ह केलाय पापड कसं, थोडासा कांदा, तुम्हाला जे जे आवडतं ते ते सगळं टाकू शकता. शेव नाही आता माझ्याकडे आहे, पण ती फार मोठी मोठी आहे, खाणार नाहीत कुणी. आता हा शिवायसाठी बनवू का माझ्यासाठी? माझ्यासाठी बनवते शिवाय, कारण तू ना असं कमी कमी खातो ना, म्हणजे हे तुला कोथिंबीर कांदा हे सगळं फार कमी लागतं.
मम्मा.
थोडंसं चाट मसाला आणि हवा असेल तर थोडंसं तुम्ही स्वतः खाण्यासाठी बनवत असाल तर तुम्हाला थोडंसं लाल तिखट पण भरपूर आणि किंचितसं मीठ. आणि मुलांना देणार असाल साधा सिंपल. तर चला तयार आहे आपला मसाला पापड.
आता बनलाय आपला मसाला पापड.
एन्जॉय करा. आणि याच्यात थोडेसे शेव असेल तर तुम्ही शेव पण टाकू शकता. माझ्याकडे शेव आहे, बट ती फार अशी मोठी मोठी आहे.
मोठी आहे बघा, मोठीच आहे.
आपण बाहेर गेलो तरच मसाला पापड खाण्याची आठवण येते, घरी तर लक्षात राहत नाही. पण आज मला आठवलं आणि खायचं मन केलं तर बनवलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. <laughs> विसरून जातो. फार साध्या सिंपल रेसिपीज असतात काही काय, पण लक्षात राहत नाही. आणि दुसऱ्याचं बघितल्यानंतर लक्षात राहतं, अरे आपण तर हे खूप दिवस झालं केलं नाही, खाल्लं नाही. तसंच ह्याचंही आहे. संजय आलं त्यांचं रिॲक्शन.
छानच आहे.
<laughs> मला हेच कॅप्चर करायचं होतं. बरं ते जाऊ दे, आता दुसरं बघायचं. या इकडे हळू.
अरे बाप.
कसं वाटतंय कॉर्नर?
नाव आहे आपला कॉर्नर.
छान वाटतंय. आणि हे ड्रायफ्रुट्स मी 15 दिवस झाले संजय तिथं ठेवले, कोणीच तुम्ही उघडून सुद्धा बघेनात.
कोणीच खाल्ली नाही ना?
आणि तुम्ही म्हणता हॉलमध्ये ठेव, पुढे ठेव, डोळ्याला दिसेल असं ठेव.
मी खातो ना.
ते काय आहे?
फ्रूट फ्रूट.
काय चालेल, चला वाढू जेवायला.
<laughs>
फ्लावर
त्याच्यावरच कवर वेगळं होतं ना?
हो, आणि डीमार्टमधनं आणलं होतं.
आणि धुतलं.
यात पाणी नाही, पाणी भरून ते फ्लावर ठेवले ना माझ्या बर्थडेचे, ते ते पूर्ण ऑटोमॅटिक गेलं.
हम्म.
सकाळी ते धुवायला गेले आणि ऑटोमॅटिक त्याचे सगळे ते छिलटे आहेत ना ते सगळे निघून गेले. आणि ते बघा ना आता कसं काचेचं दिसतंय वाईट वाईट. खाली राहिलंय थोडंसं, ते पण जाईल आता हे पाण्यानं. बड्डेचे फ्लावर होते ते पाण्यात ठेवले होते, भरपूर दिवस छान राहिले, पण ते आज जरा सुकलेत, आता काढून टाकू लवकरच.
वाट जावा.
तर मी आलो
हो, शिवाय आला आणि आम्ही बोलवलंच या कारणासाठी की तिथं सगळे बोलायला लागले की याचे डोळे म्हणजे असे दोन वेळा असं झालं की डोळे बंद झाले, उघडता उघडेना, पूर्ण असे चिपडं चिपडं आलेली त्याला डोळ्याला. आणि त्यात पुन्हा थोडीशी सर्दी होती, थोडीशी ताप होती आणि त्याला औषध प्यायला ना तो इतका नखरे करतो, त्याला बाथरूमजवळ उभा करावं लागतं, एका प्लेटमध्ये औषध, पाणी आणि साखर घेऊन जावं लागतं आणि बाथरूमजवळ त्याला औषध पाजावं लागतं, कारण तो वॉमिटिंग केल्याशिवाय राहत नाही. आणि तिथं असे त्याला औषध कोण पाजणार? मामा ते उठून ओरडायला गेले थोडेसे की लगेच रडतो आणि मामीचं त्यांचं तर काय जुमानणारच नाही. तर मग शेवटी मग संजय बोलले आपण जशी काळजी घेऊ तसं त्यांना नाही जमणार आणि त्यांना नाही तो ऐकणार, तर त्यापेक्षा आपण त्याला बोलून घेऊ. तर आम्ही काल आला तो, काल ठीक वाटला, पण ना आज दुपारी म्हणजे रात्री झालं त्याला डोळ्याला तसं, पण मी म्हटलं ठीक आहे झालं असेल. तर आज मग परत मगाशी झोपला तेव्हा पण इतके भयानक डोळे घाण झाले होते ना. आता त्याचे सगळे डोळे टिश्यू पेपरने पुसलेत, पूर्ण डोळे तुम्हाला रेडनेस दिसत असेल. तर आता ना जास्त विलंब न करता मी त्याला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले. संजय तर इथे नाही आहेत, ते गेलेत, त्यांचं काम होतं तर सोलापूरला. तर आता मग मलाच हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. तो आता त्याला म्हटलं थोडं हां
मम्मी फक्त ड्रॉप्स.
हो चालेल सांगते, पण तू आता उठ. आता शिवायला उठवलंय, डोळे दोन वेळा त्याचे साफ केलेत कारण खूप भयानक झाले होते. थोडासा खोकला पण येतोय आणि खोकला, थोडीशी सर्दी, थोडीशी ताप शरीरवरनं आला आणि लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ आली आहे. तर चला आता त्याला हो हो बाळ तू ब्रश करायला घे तोपर्यंत.
मम्मी आधी तर नाही सांग ना, मी कसं पाहते.
हां चालेल चल. आणि बरं चल तू आली मी तिकडं.
हॅलो,
आता ना त्याला पटकन ब्रश करवते, थोडंसं दूध पाजते आणि हॉस्पिटलमधून नेऊन आणते, कारण जास्त होण्याच्या आत दाखवलं ना बरं आहे. तर बघा आता त्याचं काहीतरी ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे ती बघा.
हे बघा, हे बघा, मी आणि त्याला आउट करत ह्याच्यात मी अशी बोट.
बरं ठीक आहे, बरं ठीक, हां ए मस्त छान. चला आता बस का?
एकदा एकदा.
हां चालेल चल.
हॅलो गाईस, मम्मी एकदा.
<laughs> तोंड ब्रश केला व्यवस्थित आणि चल तिकडे टॉवेलने तोंड पुसून घे. चल चल चल, टॉवेल आहे तुझा तिकडे रूममध्ये. शिवायला डोळे यायचे ना, हे सेकंड टाइम आहे. याच्या आधी पण शिवायला एकदा डोळे आले होते, पण त्यावेळेस पण असं पटकन दाखवलं होतं आणि पटकन ड्रॉप वगैरे दिले होते डॉक्टरांनी, तर लवकर बरं झालं. होप सो आज पण लवकर <laughs> बरं होईल. हो ना बच्चा? चला.
ड्रॉप मम्मी तो द्यायला मागच्या वेळेस तो एक्सपायर झाला असेल ना.
हो ना बाळ, आणि आता तो काही आत्ता सापडतोय का? खूप दिवस झाले ना त्याला. हा धरा प्या बॉर्न.
दोन दोन ट्रिलियन.
हो हो हो. हां हां, आवर. चला आता मी चहा बनवते, मग आपण जाऊन येऊ हॉस्पिटलमधनं. हां हां.
मम्मा, 2 ट्रिलियन इन्फिनिटीपेक्षा एक रेष कमी असतो.
बर ठीक आहे, चला.
3 ट्रिलियन
हां हां, हो चालेल. चला आता मी आलो हॉस्पिटलमध्ये.